shivjayanti मिरवणुकीत कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून घेतला आमदारांना, धरला ठेका. काल मोडनिंब येथील भगवा ग्रुपच्या वतीनं shivjayanti निमित्त शिवमूर्तीच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीत माढ्याचे आमदार अभिजित पाटील सहभागी झाले होते. या मिरवणुकीत डीजे पुढे आमदार अभिजित पाटील येताच कार्यकर्त्यांनी आमदार अभिजित पाटलांना आपल्या खांद्यावर उचलून घेतलं. यावेळी डीजेवर वाजत असलेल्या हे राज जी रजी राज या गाण्यावरती हात उंचावत आमदार अभिजित पाटील यांनी dance ही केला. काही वेळ या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. त्यानंतर आमदार अभिजित पाटील यांनी शिवमूर्तीचं पूजन केलं.